ते करतील आणि त्यानंतर इथून एक 10 पावलं, 20 पावलं, 50 पावलं आपण म्हणाल तसं रुग्णवाहिकेपर्यंत त्यांचा देह आपण नेऊन त्या गाडीत ठेवू. तिथून कोल्हापूर नाका, गांधी पुतळा, अर्बन बँक, शाहू चौक, छत्रपती शिवाजी महाराज पुतळा, कर्मवीर भाऊराव पाटील पुतळा, विजयस्तंभ, कृष्णा नाका, नागोबा मंगळवार पेठ आणि मंगळवार वैकुंठमध्ये त्यांचा अंत्यविधी आपण उरकू. आणि रविवारी सकाळी 10 वाजता, 9:30 वाजता जे काही प्रघात असेल त्यामुळे सावडण्याचा कार्यक्रम करू. कोणतेही अवडंबरबाजी धार्मिक कार्यक्रम आपण करणार नाही. सामान्य माणसाला सुखात होईल आणि पुढं या भागातल्या मुलींना, मुलांना ज्यातून निश्चितपणे काही स्वर्गीय यशवंतराव चव्हाणांच्या परंपरेमध्ये काही नवीन कार्य करता येईल अशा प्रकारचं आपल्या सगळ्यांच्या सहकार्यानं आपण उभं करू. आपण सगळेजण आलात, गेले जवळ तास, 1.5 तास, 2 तास उभ्या, मी आत बसलेला आहे. दुःख होतच असतं, पण कधी ना कधी पान गळून पडणार. मला 55 वर्षांनी साथ दिली आणि उत्तम प्रकारचं सहकार्य केलं, जिच्यावर तुम्ही अवलंबून होतो, त्यामुळे आपल्या सगळ्यांची जनसेवा मला करता आली. त्यामुळं आपणा सर्वांचे मी मनस्वी धन्यवाद देतो, आभार मानतो. आणि आता इथनं पुढं कोणत्या वेळी गर्दी न करता, एकमेकाला त्रास न होता, सामान्य माणसाला रस्त्यावर साथ न होता, तेव्हा तिथं आलेल्या दुःखिताचे एखादा देह असेल तर त्याला बाजूला सर न म्हणता सामान्यपणे आपण हा निधी स्वधी काय जे म्हणायचे म्हणा, विधी उरकू. आणि मी आपणाला तिथं कुणीतरी वंदनीय काही प्रार्थना करतील आणि मग नंतर संपू. आपण सगळे आलात याबद्दल धन्यवाद. आता 5-10 मिनिटामध्ये गाडी आत येईल, त्यांना कसं घ्यायचं, काय घ्यायचं याकरता आपण पुऱ्या, मी आपल्या सगळ्यांच्या सोबत आहे. आपण आलात याबद्दल खऱ्या अर्थानं हा प्रथा नसते, पण इतकी वर्ष इतक्या माणसानं आली, माझ्यावर आपण प्रेम केलं. पै पाहुणे रावळे सगळे आहेत, मित्र आहेत, आपण धन्यवाद देतो आणि आपण आल्याबद्दल मनपूर्वक.